Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड जिल्ह्यात आणि शहरात गेल्या आठवड्यात एकशे सत्याऐंशी मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडून अतिवृष्टी होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. शहरातील सखल भागात नदी काठावर आणि नाल्याच्या काठावर राहणाऱ्या अनेक नागरिकांच्या घरात पुराचं पाणी शिरून कपडा, लत्ता, अन्नधान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झालंय. शासनाच्या आदेशानुसार तात्काळ सर्वेक्षण आणि पंचनामे करण्याचे काम सुरू करण्यात आले, परंतु मागच्या वर्षीप्रमाणेच सरसकट पंचनामे न करता मोजक्या आणि प्रतिष्ठित लोकांच्या सूचनेनुसार यादीत नावे टाकण्यात येत आहे. या विरोधात तीन सप्टेंबर रोजी दुपारी बारा ते पाच या वेळेत तहसील कार्यालय नांदेड येथे Centre of Indian Trade Unit संलग्न मजदूर युनियनच्या वतीने तीव्र आंदोलन करीत पाच तास धरणे आंदोलन करण्यात आले. भीम आर्मी आझाद समाज पार्टीच्या वतीने मागील वर्षीचे मंजूर अनुदान वाटप करावे या मागणीसाठी वर्षपूर्ती म्हणून केक कापून आंदोलन करण्यात आले आणि नंतर सीटू तसेच भीम आर्मीचे कार्यकर्ते एकत्र येत संयुक्त घोषणाबाजी करत जाहीर सभा घेण्यात आली. यावर्षी भाडेकरूंना सानुग्रह अनुदानापासून नाकारता येत नाही, ही बाब अन्यायकारक आहे. मागील वर्षीप्रमाणे शासन मान्य मजदूर युनियनचा अर्ज स्वीकारण्यास विलंब केला जातोय. तातडीने अर्ज स्वीकारण्याची व्यवस्था करण्यात यावी. वसुली लिपिक आणि तलाठी हे नगरसेवक किंवा प्रतिष्ठित व्यक्तीच्या दबावाखाली येऊन मोजक्या लोकांची नावे पूरग्रस्त म्हणून पात्र ठरवत आहेत. हा प्रकार गंभीर असून त्यात सुधारणा करून सरसकट पूरग्रस्तांना अनुदान मंजूर करावे या मागणीसाठी जोरदार आंदोलन करण्यात आलं. यावेळी संघटनेच्या पुढाधिकाऱ्यांची भाषणे झाली. या आंदोलनाचं नेतृत्व सिटूच्या वतीने जनरल सेक्रेटरी कॉम्रेड गंगाधर गायकवाड, जिल्हाध्यक्ष कॉम्रेड उज्ज्वला पडलवार, राज्य कमिटी सभासद कॉम्रेड करवंदा गायकवाड, जमसच्या जिल्हाध्यक्षा कॉम्रेड लता गायकवाड, डीवायएफआयचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड जयराज गायकवाड, उपाध्यक्ष कॉम्रेड सुभाषचंद्र गजभारे, कॉम्रेड मंगेश वडट्टेवार, राहुल नरवाडे, अजिजूर रेहमान यांनी केले. तर भीम आर्मी आझाद समाज पार्टीच्या वतीने जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते, उत्तर जिल्हा प्रभारी आशिष भारदे, जिल्हा महासचिव भीमराव हैबते आदींनी नेतृत्व केलं. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा सरचिटणीस गणेश तादलापूरकर यांनी मनोगत व्यक्त करून पाठिंबा दिला. उपरोक्त आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने पूरग्रस्त सामील झाले होते. सीटूच्या वतीने सातशे साठ पूरग्रस्तांची यादी तहसीलदार, उपविभागीय अधिकारी नांदेड आणि मनपा आयुक्तांना सादर करण्यात आली असून ज्या मोक्यावर जाऊन प्रत्यक्षात पाहणी करून पंचनामे करावे आणि अनुदान पात्र यादीत नावे समाविष्ट करण्याची मागणी लेखी स्वरूपात करण्यात आली असून राहिलेल्या पूरग्रस्तांची यादी लवकरच सादर करण्यात येणार आहे. सदरील पूरग्रस्तांच्या घराची गृहपाहणी केली नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार असल्याचं जनरल सेक्रेटरी कॉम्रेड गंगाधर गायकवाड यांनी स्पष्ट केलं. तहसीलदार नांदेड यांनी लेखी पत्र काढलं असून आयुक्त मनपा यांना योग्य कारवाई करण्याची विनंती केली आहे. तहसीलदार यांनी सोबत संघटनेचे निवेदन पाठवलंय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
जे आहेत जे स्वतःला खूप भाग्यवान समजणारे अधिकारी आहेत, त्यांनी मात्र कोणाच्या खात्यावर हे पैसे वर्ग करत आहेत अद्याप आम्हाला लक्षात आलेलं नाहीये. हजारो कामगारांना पूरग्रस्तांचा निधी वाटप केला म्हणत असताना आपण या आंदोलनाच्या माध्यमातून गेली तीन वर्षे सीआयटीयूचे आंदोलन बघत आहेत. जे गोरगरीब वस्तीवर राहणारे, नदीच्या काठावर राहणारे कामगार जे आहेत ते खरे पूरग्रस्त आहेत. मात्र हे प्रशासन आणि शासन हाताशी धरून या लोकांना, गोरगरिबांना दूर ठेवून मोठमोठे तीन तीन मजली बिल्डिंग असणाऱ्याच्या खात्यावर पैसे वर्ग झालेले आमच्याकडे प्रूफ सुद्धा आहेत. परंतु यानंतर सीआयटीयू हे आक्रमक झालेलं आहे. यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. गोरगरीब वस्त्यांमध्ये अत्यंत पाणी घुसून नुकसान झालेलं आहे. आता आमचा या तहसील कार्यालयाला इशारा आहे, यानंतर जर तुम्ही खरे पूरग्रस्त बाजूला ठेवून जर खोट्या पूरग्रस्तांच्या खात्यावर जर निधी वर्ग केला तर सीआयटीयू लाल बावट्याशी तुमची गाठ आहे, एवढंच या ठिकाणी इशारा देतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.